नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीत आपल्या जिद्दीच्या जोरावर स्थान निर्माण करणारा गायक संजू राठोड त्याच्या नवनवीन गाण्यांमुळे अल्पावधीतच प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचला आहे. त्याच्या गाण्यांनी सर्व प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. त्याचं गुलाबी साडी हे गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालं आहे. आनंदाची बाब म्हणजे गुलाबी साडी हे मराठी गाणं न्यूयॉर्क टाईम्स स्क्वेअरवर झळकलं आहे. न्यूयॉर्क टाईम्स स्क्वेअरवर झळकणाऱ्या या पहिल्या मराठी गाण्याचा मान संजू राठोडच्या गुलाबी साडीला मिळाला आहे. यावर प्रतिक्रिया देताना संजू राठोड म्हणाला की, गायक म्हणून सिनेसृष्टीत पदार्पण करताना हे इतकं यश मिळेल याचा कधीही विचार केला नव्हता. अल्पावधीतच एवढं यश मिळालं यासाठी मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. गुलाबी साडी या गाण्याला यूट्यूबवर 70 मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत, तर स्पॉटीफायवरही या गाण्याने 15 मिलियनचा टप्पा पार केला आहे. तसेच यूट्यूबवरील जागतिक स्तरावरच्या उच्चांक गाठणाऱ्या व्हिडिओंमध्ये आणि स्पॉटीफायवर जागतिक व्हायरल गाण्यांमध्ये गुलाबी साडी गाण्याचा समावेश करण्यात आला आहे. मित्रांनो, देशातील सर्वात श्रीमंत व्यक्तींचा जेव्हा उल्लेख केला जातो तेव्हा अंबानी कुटुंबियांचं नाव घेतलं जातं. पण OTT विश्वात रमणारा एक युट्यूबर मात्र कमाईच्या बाबतीत बड्या बड्या विनोदवीरांना टक्कर देतो. या युट्यूबरचं नाव तन्मय भट असं आहे. वेल्थ मॅनेजमेंटने आता भारतातील सर्वात महागडा युट्यूबर कोण आहे हे जाहीर केलं आहे. त्यानुसार तन्मय भट हा देशातील सर्वात महागडा युट्यूबर असल्याचं समोर आलं आहे. विनोदवीर आणि कंटेंट क्रिएटर तन्मय भटची एकूण संपत्ती वेल्थ मॅनेजमेंटने जाहीर केली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार तन्मय भटची एकूण संपत्ती 650 कोटींपेक्षा अधिक आहे. तन्मयची संपत्ती ही भारतातील कोणत्याही कंटेंट क्रिएटरच्या कमाईपेक्षा जास्त आहे. या रिपोर्टमध्ये अन्य कंटेंट क्रिएटरच्या संपत्तीचा देखील खुलासा करण्यात आला आहे. भुवन बमची एकूण संपत्ती 122 कोटी, कॅरी मिनाटीची एकूण संपत्ती 50 कोटी, टेक्निकल गुरुजीची एकूण संपत्ती 365 कोटी आणि रणवीर अलाहाबादियाची 58 कोटी रुपये इतकी आहे. यावर तन्मय भटची प्रतिक्रिया देखील समोर आली आहे. तन्मय म्हणाला, नेटवर्कची ही संख्या खूपच कमी आहे, माझ्यासाठी तरी कमी आहे. पुढे त्याने हसण्याचा इमोजी शेअर केला आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. करण जोहरने त्याच्या स्पष्टवक्ते शैलीमुळे अनेकदा चर्चेत असतो. यावेळीही तो एका पोस्टमुळे चर्चेत आहे. त्याच्या इंस्टाग्रामवर एक फोटो शेअर करताना त्याने लिहिले, माझ्याकडे अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत ज्या अनेकांना सांगायच्या आहेत, पण मला मग वाटतं न बोललेलंच बरं. सेटल व्हा आणि काम करा, हा योग्य मार्ग आहे. या पोस्टद्वारे त्यांनी कोणाची खिल्ली उडवली आहे याचा खुलासा अद्याप झालेला नाही. मात्र त्याची पोस्ट सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. अक्षय कुमारच्या आगामी खेल खेल में या कॉमेडी चित्रपटाची रिलीज डेट जाहीर करण्यात आली आहे. चित्रपटाचे शूटिंग पूर्ण झाले असून निर्मात्यांनी तो यावर्षी 6 सप्टेंबर रोजी प्रदर्शित करण्याचा निर्णय घेतला आहे. या चित्रपटात अक्षय व्यतिरिक्त तापसी पन्नू, फरदीन खान, वाणी कपूर, आदित्य सील, प्रज्ञा जयस्वाल हे कलाकार दिसणार आहेत. ही कथा खूप दिवसांनी भेटलेल्या अनेक मित्रांबद्दल आणि एका मजेदार परिस्थितीत अडकल्याबद्दलची असेल. या चित्रपटाद्वारे अक्षय आणि फरदीन 17 वर्षांनंतर एकत्र काम करणार आहेत. 2007मध्ये रिलीज झालेल्या हे बेबी या चित्रपटात दोघेही शेवटचे एकत्र दिसले होते. अक्षय कुमारबद्दल बोलायचे झाले तर अक्षय कुमारकडे पुढील 6 महिन्यांसाठी 4 चित्रपट आहेत. अक्षयचे हे चित्रपट या वर्षाच्या उत्तरार्धात प्रदर्शित होणार आहे. 4 जुलैला सरफिरा, 6 सप्टेंबरला खेल खेल में, 2 ऑक्टोबरला स्काय फोर्स आणि क्रिसमस 2024ला welcome to the jungle release होणार आहे. याशिवाय अक्षय सिंघम अगेन या चित्रपटातही दिसणार आहे. या वर्षात आतापर्यंत अक्षयचा बडे मियाँ छोटे मियाँ हा एकच चित्रपट रिलीज झाला आहे.
यानंतर बघूया पुढील अपडेट. अभिनेत्री tamanna bhatia यांनी अद्याप ईडीच्या समन्सला उत्तर देण्यासाठी वेळ मागितला आहे. तमन्नाच्या म्हणण्यानुसार ती सध्या मुंबईत नाही. तिने समन्सला उत्तर देण्यासाठी महाराष्ट्र सायबर सेलकडे वेळ मागितला आहे. हे प्रकरण ऑनलाईन गेमिंग आणि बेटिंग प्लॅटफॉर्मशी संबंधित फेअर प्ले ॲपवर IPL 2024च्या प्रसारणाशी संबंधित आहे. महाराष्ट्र सायबर सेलने तमन्नाला 29 एप्रिलपर्यंत समन्सला उत्तर देण्यास सांगितले होते. याच प्रकरणात संजय दत्त आणि रॅपर बादशाह यांनाही समन्स पाठवण्यात आले आहेत. संजय दत्तनेही उत्तर देण्यासाठी प्राधिकरणाकडे वेळ मागितला आहे. मित्रांनो, या वर्षातील सर्वात मोठा चित्रपट kalki 2898 AD च्या निर्मात्यांनी घोषणा केली आहे की त्यांचा चित्रपट 27 जून रोजी जगभरातील थिएटर्समध्ये प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात अमिताभ बच्चन यांच्यासोबत कमल हसन, प्रभास, दीपिका पादुकोण मुख्य कलाकारांच्या भूमिकेत दिसणार आहेत. चित्रपटाच्या निर्मात्यांनी सोशल मीडियावर चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर केली आहे. पोस्ट शेअर करताना निर्मात्यांनी लिहिले, उद्याचा दिवस चांगला करण्यासाठी संपूर्ण शक्ती एकत्र येत आहे. गेल्या रविवारी या चित्रपटातील अमिताभ बच्चन यांच्या अश्वत्थामा या पात्राचा फर्स्ट लुक रिलीज करण्यात आला होता. बजेटच्या दृष्टिकोनातून या वर्षी सर्वात मोठी पैज kalki 2898 AD ठेवण्यात आली आहे. त्याचे बजेट 600 कोटी रुपये इतके आहे. तेलुगू सिनेमाचे सुप्रसिद्ध दिग्दर्शक नाग अश्विन यांनी ते बनवले आहे. मित्रांनो, बॉलिवूडचा अभिनेता इम्रान खान बॉलिवूड क्षेत्रात पुन्हा पदार्पण करणार आहे. त्यामुळे इम्रान खानच्या चाहत्यांना आनंदाची बातमी मिळाली आहे. इम्रान खान यांनी बालकलाकार म्हणून आमिर खान यांच्या कयामत से कयामत तक यात झळकले होते. त्यानंतर 2008 मध्ये जाने तू या जाने ना या चित्रपटात त्यांनी मुख्य भूमिकेत काम केले. पुन्हा नव्याने त्याच्या करिअरची सुरुवात बॉलिवूडमधून तो करत आहे. त्यामुळे आता आमिर खान यांच्या चित्रपटात इम्रान दिसणार आहे. इम्रानने त्याच्या कमबॅक प्रोजेक्टबद्दल माहिती दिली आहे. आमिर खान प्रोडक्शन निर्मित हॅपी पटेल या कॉमेडी चित्रपटात तो काम करणार आहे. हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या चित्रपटाचे शूटिंग गोव्यात सुरू झालेले आहे. यानंतर एक महत्त्वाची अपडेट. मुंबई सायबर सेलच्या विशेष तपास पथकाने महादेव सट्टा ॲप प्रकरणी अभिनेता साहिल खानला छत्तीसगडमधून ताब्यात घेतले आहे. एका अधिकाऱ्याने रविवारी ही माहिती दिली. मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर साहिलला शनिवारी जगदलपूर येथून अटक करण्यात आली. आता कोर्टाने 1 मे पर्यंत साहिल खान याला पोलीस कोठडी सुनावली आहे. मिळालेल्या माहितीनुसार साहिल खानवर बेटिंग साईट चालवण्याचा आणि बेटिंग ॲपचा प्रचार केल्याचा आरोप आहे. मुंबईच्या माटुंगा पोलिसांच्या महादेव बेटिंग ॲप प्रकरणाच्या तपासात साहिल खानचे नाव पुढे आले होते. असे सांगितले जात आहे की साहिल लोटस बुक 24/7 नावाच्या बेटिंग ॲप वेबसाईटचा भागीदारी आहे, जो महादेव बेटिंग ॲप नेटवर्कचा भाग आहे. या प्रकरणी साहिल खान आणि अन्य 31 जणांविरुद्ध चौकशी सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तपासात त्याची बँक खाती, मोबाईल फोन, लॅपटॉप आणि सर्व तांत्रिक उपकरणे तपासण्यात आली आहेत. पुढील तपास सुद्धा सुरू आहे. तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.